mumbaigoa हायवेवर आता वाहतूक कोंडी पाहायला मिळते. कंपनीचा जॉब रेल्वे ब्रिज खाली अडकल्यानं ही कोंडी निर्माण झालेली आहे. नागोठणे ते वाकण दरम्यान 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. जॉब खाली उतरवून पलीकडे आणण्याचा प्रयत्न केला जातोय आणि ही वाहतूक कोंडी सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार सध्या आपल्यासोबत आहेत. श्रीकांत, सध्याची काय परिस्थिती आहे या हायवेवर?
गौरी, निश्चितच Mumbai goa हायवेवरती असे नागोठणे या ठिकाणी जो रेल्वे पूल आहे त्या रेल्वे पुलाच्या खाली एक माल वाहतूक करणारा कंटेनर ॲडमधना घेऊन जाणारा जॉब कंपनीचा या रुलाखाली अडकल्याने येथील Mumbai goa महामार्गावर गेले 1.5 ते 2 तास वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे.
हम्म हम्म हम्म
सध्या स्थितीमध्ये जर आपण पाहायला गेलात तर तिथला तो जॉब काढण्याचे शर्थीचे प्रयत्न पोलीस प्रशासनाकडनं करण्यात येत आहेत.
हम्म नक्की श्रीकांत.
मात्र.
हम्म हम्म हो श्रीकांत, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.